आपल्या Society Furniture मध्ये हे सोफा आपण दीपावलीला ऑफरमध्ये काढलेला आहे. फक्त पंधरा हजार रुपये नेट, एक वर्ष गॅरंटी, जागेवर बदलून देणार फोम दबला तर.
हो, फक्त पंधरा हजार रुपये किंमत आहे, एक वर्षाची गॅरंटी आहे. फोम जर दबला, खड्डा पडला, चेपलं, बसलं, आत गेलं तर डायरेक्ट तुमच्या घरातून आमची माणसं तुमच्या घरात सोफाचा फोम बदलून देणार. किती रुपये किंमत आहे? फक्त पंधरा हजार रुपये किंमत आहे. या इथं दुकानात तेवीस तारखेपर्यंत जेवढा पण स्टॉक अवेलेबल आहे त्याच्यावर तुम्हाला पंधरा हजार प्राईज आहे. आणि जर समजा स्टॉक संपला असेल तर काळजी करा नाही, तेवीस तारखेच्या आत तुम्ही आम्हाला ऑर्डर द्या. तेवीस तारखेच्या आत ऑर्डर द्या. ऑर्डर देऊन तुम्हाला सात ते आठ दिवसामध्ये तुम्हाला जेवढे पण सोफे ऑर्डर असतील सगळे मागवून देणार तुम्हाला. डायरेक्ट यायचं, सोफा घ्यायचं, जायचं. किती रुपये किंमत आहे? नात करतं काय, यायलाच लागतंय.
फक्त Society Furniture मध्येच यायला पाहिजे.
किंमत कमी असली म्हणून काय झालं, माल गॅरंटेड आहे, माल गॅरंटेड, गॅरंटी Dhananjay Pawarची आहे.